बघा, जर बारा अंडी दहा रुपयांना खरेदी केली व दहा अंडी बारा रुपयांना विकली तर व्यवहारातील शेकडा नफा किंवा तोटा किती असा प्रश्न. असे काही प्रश्न येतात लेकरांनो की जराशी मनाला हुलकावणी देतात. इथं रुपये, इथं अंडी. प्रश्नाची रचना थोडीशी उलटी केली. बारा अंडी दहा रुपयांना, इथं दहा रुपयांना बारा अंडी असा शब्द प्रयोग हवा होता. लक्षात घ्या, दहा रुपयांना किती तर बारा अंडी, म्हणजे हे मांडायचं कसं, दहास बारा म्हणजे दहा छेद बारा ही झाली त्या अंड्याची खरेदी. बर, हे रुपये आणि अंडी हा पॅटर्न असाच इथं खाली. गणित म्हणते की दहा अंडी बारा रुपयांना विकली, किती रुपयांना हे पहिल्यांदा लिहायचं. बारा रुपयांना दहा अंडी विकली म्हणजे बारास दहा, म्हणजे मांडायचं कसं, बारा छेद दहा. ही झाली लेकरांनो प्रस्तुत व्यवहारातील विक्री. आता व्यवहारामध्ये शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती झाला काढण्यासाठी प्रथमतः प्रत्यक्ष जो काही नफा असेल तो किती झाला बाबा. विक्री किंमत बारा छेद दहा, यामधून खरेदी किंमत दहा छेद बारा वजा करा. ही वजाबाकी म्हणजे प्रत्यक्ष नफा, नफा म्हणजे विक्री वजा खरेदी, ही विक्री ही खरेदी. ओके, आता इथे छेद विषम आहे, छेद समान करून बेरीज असो किंवा वजाबाकी असो आम्ही अपूर्णांकाची करत असतो. म्हणजे बारा गुणीला बारा कसा करायचा छेद समान सर, तर या छेदाने या अंशाला गुणायचं, गुणाकार बारा गुणीला बारा एकशे चौवेचाळीस, दहा गुणीला दहा शंभर आणि बारा गुणीला दहा एकशे वीस. तर ही वजाबाकी किती सर, तर चौवेचाळीस छेदस्थानी एकशे वीस. याला संक्षिप्त रूप देऊ, दोन गुणीला बावीस चौवेचाळीस, दोन गुणीला साठ एकशे वीस, दोन गुणीला अकरा बावीस, दोन गुणीला तीस साठ, म्हणजे अकरा छेदस्थानी तीस. हा काय आहे लेकरांनो, हा आहे सर प्रत्यक्ष नफा, या व्यवहारातील प्रत्यक्ष नफा. आता शेकडा नफा या विचारल्या प्रश्नाच्या उत्तराकडे. शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष नफा गुणिला शंभर आणि भागीला असते खरेदी किंमत. आता प्रत्यक्ष नफा सापडला अकरा छेद तीस. सूत्र सांगते त्याप्रमाणे गुणिला शंभर, छेदस्थानी खरेदी किंमत कोणती तर ही दहा छेद बारा, दहा छेद बारा. इथं प्रथमतः हे शून्य हे शून्य काटा. ओके, वाटल्यास परत एकदा मांडा. अकरा छेदस्थानी तीन, आता गुणिला फक्त दहा उरले, छेदस्थानी दहा आणि छेदस्थानी बारा. हा काय, याला संयुक्त अपूर्णांक म्हणतात. संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला घ्यावा लागतो. ही गोष्ट पक्की लिहून घ्या एखाद्या कागदावर. जसं की आता अकरा छेदस्थानी तीन, याच्यासोबत गुणिला दहा, याच्यासोबत हे बारा समोर इकडं अंशस्थानी येतात आणि छेदस्थानी राहते फक्त दहा. या दहाला हे दहा कटतात लेकरांनो आणि हा भाग जातो चार न तीन चूक बारा. मग आता उरलं काय अकरा चार, म्हणजे अकरा गुणिला चार अर्थात चौवेचाळीस टक्के हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. त्या प्रस्तुत व्यवहारामध्ये शेकडा नफा तोटा अजिबात झाला नाही. शेकडा नफा झाला तर मग किती झाला, चौवेचाळीस टक्के हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत, विविध स्पर्धा परीक्षा देणारे. त्या ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, मनामध्ये असलेल्या गणितासंबंधीच्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळं तुमच्या मनामध्ये गणिताची असलेली भीती फार नाहीशी होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.